जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पाणी फाउंडेशनच्या फार्मर कप स्पर्धेसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या प्रत्येक कार्यास जिल्हा प्रशासनामार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तसेच नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातील रंगावली सभागृहात पाणी फाउंडेशन आयोजित फार्मर कप स्पर्धा दोन हजार सव्वीस ते सत्तावीस च्या पूर्वतयारीसाठी आज बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, पाणी फाउंडेशनचे मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ तसेच विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री एडवोकेट कोकाटे म्हणाले की, नंदुरबार जिल्ह्यात पाणी फाउंडेशनचे कार्य अत्यंत प्रशंसनीय आहे. हा जिल्हा नवोन्मेषी कामांसाठी सदैव तत्पर असून येथे सामुदायिक सहभागातून आदर्श प्रकल्प उभे राहिले आहेत. संकटांचा सामना करताना समाजकारण आणि विकासकार्य यांच्यात सातत्य राखणे हेच खरी प्रगतीची दिशा आहे. पाण्याच्या कामांच्या संदर्भात मुख्यमंत्री सदैव सकारात्मक भूमिका घेतात, त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि अधिकारी पाणी फाउंडेशनच्या उपक्रमांना सहकार्य करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाणी फाउंडेशनचे मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ यांनी फाउंडेशनच्या कार्याचा आढावा सादर करताना सांगितले की, शाश्वत शेती आणि नैसर्गिक संसाधनांचा सुयोग्य वापर प्रोत्साहनार्थ सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. उत्कृष्ट गटशेती करणाऱ्या शेतकरी गटांमध्ये ही स्पर्धा प्रेरणादायी ठरत असून त्यामुळे उत्पादन आणि नफ्यात वाढ होते. जैविक व शाश्वत शेतीच्या दिशेने ठोस पावले उचलली जातात. या स्पर्धेत सहभागी गटांना निवासी प्रशिक्षण, तंत्रशुद्ध शेती पद्धतींचे सखोल ज्ञान, डिजिटल शेतीशाळा, विनामूल्य संवाद व मार्गदर्शन, उद्योजकीय कौशल्य विकास आणि मूल्यसाखळीतील उच्चस्तरीय प्रशिक्षण दिले जाते, असे त्यांनी नमूद केले. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात नागरिकांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आलेल्या आरोग्य नियंत्रण कक्ष, मुळवाट स्थलांतरित कक्ष व तक्रार निवारण कक्षाचे उद्घाटन पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
व जे काही पाणी फाउंडेशनचं काम आहे त्याचं वर्णन आपल्यासमोर केलेलं आहे. आणि डॉक्टर मिताली सेठीने अगदी सहजरित्या काम केलं तर त्याचा किती इम्पॅक्ट होतो तो त्याचाही त्यांनी अनुभव शेअर केलेला आहे. आणि माझ्या जीवनामध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा एक आगळं वेगळं करण्याची नेहमीची मला माझी धडपड राहिलेली आहे. नेहमी काहीतरी वेगळं या जगामध्ये करावं. काय असतं की रॉ मटेरियलमध्ये तुम्हाला फिनि रॉ मटेरियलचं तुम्हाला रूपांतर फिनिश गुडमध्ये करायचं आहे. आणि जिल्हाधिकारी म्हणतात ती गोष्ट खरी आहे की नंदुरबारमध्ये रॉ मटेरियलची व्हॅल्यू खूप आहे, पण त्याला फिनिश गुडमध्ये करण्याची प-, प-, रूपांतर करण्याची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया लोकांना अवगत नसल्यामुळे त्यांनी नंदुरबारकडे दुर्लक्षित केलेलं आहे. नंदुरबार तसा दुर्लक्षित होण्यासारखा जिल्हा नाही आहे. नंदुरबारमध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे. मला तर असं वाटतं की पाणी फाउंडेशनचे लोक नंदुरबारमध्ये काम करताना खूप खुश होतील की इतके चांगले लोक ह्या नंदुरबारमध्ये आहेत. आता ठीक आहे की प्रत्येक ठिकाणी दोन प्रवाह असतात आणि बाकीच्या दुसऱ्या प्रवाहाकडे आपण बघतच नाही, आपण बघूच नाही. शेवटी एक माणूस, एका माणसाची मुवमेंट ही मुडीत काढली जाते, एका माणसाचं काम केलेलं हे लोक दुर्लक्षित करतात. पण सामुदायिकरित्या एखाद्या टीमने काम उभं केलं आणि त्याचा जर इम्पॅक्ट चांगला झाला तर तो मग लोकांच्या दृष्टिकोनातून आदर्शवत होतो आणि लोक त्याला इन्स्पिरेशन घेतात आणि त्यातून समाज घडत असतो. त्यामुळे आपण सामुदायिकरित्या जी काही पाणी फाउंडेशनची चळवळ उभी केली आहे त्याचा उपयोग हा महाराष्ट्राला होतोच आहे, झालाच आहे. म्हणजे मी माझ्या डोळ्याने ते अनुभवलेलं आहे. म्हणजे सत्यजित बडकळ आणि आमिर खान यांच्यावर कार्यक्रमाला गेलो असताना मी ते महाराष्ट्रातल्या सर्व महिला, तिथले गट, तिथल्या शेतकरी गट, त्यांच्यामध्ये असलेला उत्साह, त्यांच्यामध्ये असलेला आत्मविश्वास, त्यांच्यामध्ये असलेला कॉन्फिडन्स हा जर तुम्ही बघितला तर आपल्याला असं वाटेल की आपण आपल्याच राज्यामध्ये आहोत का, आपण आपल्याच देशामध्ये आहोत का. म्हणजे आपल्या देशामध्ये असेही लोक आहेत, आपल्या राज्यामध्ये असे लोक आहेत, संकटाचा सामना करू शकतात, संकटावर मात करू शकतात आणि निसर्गामध्ये आपल्या जीवनामध्ये बदल करू शकतात. म्हणजे बदल हे प्रत्येक माणसाला, ज्यांना काही करायचं नाही त्यांना एका रात्रीतून श्रीमंत व्हायचं आहे आणि ज्यांना काही करायचं आहे ते श्रीमंतीचा विचार करत नाही, त्यांना फक्त स्टॅब-, स्टेबल व्हायचं आहे, आनंदी राहायचं आहे आणि अश्युरन्स पाहिजे त्यांना जीवना, जीवन जगण्यामध्ये. म्हणजे अश्युरन्स ज्यांना पाहिजे, ज्यांना प्रयत्न केल्याने अश्युरन्स मिळते, प्रयत्न केल्याने स्टॅबिलिटी मिळते, असं ज्यांना वाटतं ती लोकं या चळवळीमध्ये सहभागी होतात.